नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर, जिथे आम्ही तुमच्यासाठी महत्त्वाच्या सरकारी योजनांची माहिती घेऊन येतो. आज आपण चर्चा करू कामगार व त्यांच्या कुटुंबियांना कौशल्यवृद्धीचा लाभ 2025 या योजनेबद्दल, जी कामगारांच्या कुटुंबाला एक नवा आत्मविश्वास आणि नवी कौशल्य विकसित करण्याची संधी देते. सरकारने कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना नवीन कौशल्य शिकवण्यासाठी आणि रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कौशल्यवृद्धी योजना 2025 सुरू केली आहे. या योजनेतून तुम्ही विविध कोर्सेसच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊ शकता. बांधकाम क्षेत्रातील कामगारांची उत्पादन क्षमता व रोजगार क्षमता वाढविण्यासाठी सदर योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये कामगारांना एकूण 6 विषयाचे प्रशिक्षण दिले जाते. कौशल्यवृद्धी योजना अंतर्गत प्रशिक्षणाचे विषय: bar welding, masonry, shuttering, carpenting, plumbing, painting, scaffolding. कौशल्यवृद्धी योजना अंतर्गत प्रशिक्षणाचा खर्च. प्रशिक्षणाचा खर्च प्रति तास 27 रुपये म्हणजे एकूण 120 तासाचे 3300 रुपये प्रति प्रशिक्षणार्थी व पगार नुकसान भरपाई म्हणून 35 रुपये प्रति तास म्हणजे एकूण 120 तासाचे 4200 रुपये कामगारांना देण्यात येईल. योजनेचा फायदा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत आयोजित करण्यात येणाऱ्या कौशल्यवृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमामुळे कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना खालीलप्रमाणे अनेक फायदे मिळू शकतील. रोजगाराच्या संधींमध्ये वाढ होईल. कामगारांमध्ये कौशल्य वृद्धीची वाढ झाल्यास त्यांना नवीन आणि चांगल्या नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. उत्पन्नात वाढ. प्रशिक्षण प्राप्त करून कामगारांना बढती मिळू शकते किंवा कौशल्याच्या जोरावर दुसऱ्या क्षेत्रात चांगल्या पगाराची नोकरी मिळून उत्पन्नात वाढ होईल. ज्ञानाचा विकास होईल. नवीन कौशल्य प्रशिक्षण प्राप्त करून त्यांना औद्योगिक क्षेत्रात सध्या सुरू असलेले प्रशिक्षण प्राप्त करता येईल. आत्मविश्वास वाढेल. प्रशिक्षणामुळे कामगार अधिक कार्यक्षम बनू शकतील तसेच त्यांना आत्मविश्वास वाढेल. बेरोजगारी कमी होईल. कामगारांना कौशल्य प्रशिक्षणामुळे चांगली नोकरी मिळेल व त्यामुळे राज्यातील बेरोजगारी कमी होईल. औद्योगिक विकास. कौशल्य प्रशिक्षण पूर्ण करून कामगार राज्यात स्वतःचा एखादा उद्योग सुरू करू शकतील, ज्यामुळे राज्याचा औद्योगिक विकास होईल.
कुटुंबाला होणारा फायदा. कुटुंबाच्या आर्थिक उत्पन्नात वाढ. प्रशिक्षण प्राप्त करून कामगारांना बढती मिळेल किंवा अन्य ठिकाणी चांगली नोकरी मिळवून कामगारांच्या उत्पन्नात वाढ होईल व परिणामी कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबाची जीवनशैली सुधारेल. कौशल्याच्या जोरावर कामगारांना चांगली नोकरी मिळेल व त्यामुळे कुटुंबाची जीवनशैली सुधारेल. त्यामुळे त्यांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास होईल. दारिद्र्य कमी होणे. कौशल्य विकासामुळे कुटुंबांना दारिद्र्य चक्रातून बाहेर पडण्यास मदत होते. सामाजिक सुरक्षा. चांगल्या नोकरीमुळे कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि विमा योजनांमध्ये प्रवेश मिळतो. मुलांसाठी चांगले भविष्य. कौशल्यपूर्ण पालकांची मुले चांगल्या शिक्षणाची आणि चांगल्या नोकरीच्या संधींची अधिक शक्यता असते. समाजाचा होणारा लाभ. आर्थिक विकास. कौशल्यपूर्ण कामगार अधिक उत्पादक असतात आणि ते देशाच्या आर्थिक विकासाला हातभार लावतात. कमी बेरोजगारी. कौशल्य विकासामुळे बेरोजगारी कमी होण्यास मदत होते. वाढलेली कर उत्पन्न. कौशल्यपूर्ण कामगार जास्त कर देतात, ज्यामुळे सरकारला अधिक उत्पन्न मिळते आणि ते सामाजिक कार्यक्रमांसाठी पैसे खर्च करू शकते. सामाजिक स्थिरता. कौशल्य विकासामुळे सामाजिक स्थिरता आणि शांतता वाढण्यास मदत होते. कौशल्यवृद्धी योजना अंतर्गत अर्ज करण्यासाठी आवश्यक पात्रता. अर्जदार कामगारांचे वय 18 ते 60 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदाराने मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे. मित्रांनो, ही योजना कामगार कुटुंबांसाठी एक अनमोल संधी आहे. तुम्हीही या योजनेचा लाभ घ्या आणि स्वतःचं भविष्य उज्ज्वल करा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कोणते कोर्स तुम्हाला आवडतील ते कमेंटमध्ये लिहा, आम्ही त्यावर माहिती देऊ.